कार्यालयात गैरहजर राहणाऱ्या जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यावर कार्यवाही करावी, मनसे वाहतूक सेनेची मागणी. रेशनचा पुरवठा करणाऱ्या जिल्ह्यातील अपात्र व कोणतेही कागदपत्र नसणाऱ्या वाहनधारकांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत पक्षाच्या वतीने दिनांक 5/10/2023 रोजी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना दिलेले निवेदन जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीने 19/10/2023ला तहसीलदार कारंजा व मंगरुळपीर यांना दिलेले निवेदन जिल्हा पुरवठा विभागाच्या 29/11/2023 रोजी वाहतूक कंत्राटदार यांचा संदर्भ देत निवेदन सादर करण्यात आला. त्यात असे नमूद केले आहे की Washim जिल्ह्यातील रेशनच्या मालाची वाहतूक करणाऱ्या वाहनांची कोणतीही कागदपत्रे नसल्यामुळे वाहन मालक कृपालसिंग गुलाटी यांच्यावर कारवाईची मागणी आम्ही केली होती. वरील संदर्भ दिनांकानुसार या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी कृपालसिंग गुलाटी यांना त्यांच्या वाहनाची कागदपत्रे सादर करण्याबाबत कळविले होते. मात्र गुलाटी यांनी गेल्या 2 महिन्यापासून कोणतेही कागदपत्र सादर केले नाहीत. तसेच जिल्ह्यातील पुरवठा विभाग तसेच रेशनच्या वाहतुकीबाबत जिल्हा पुरवठा अधिकारी तेजश्री कोरे यांचे कोणतेही नियंत्रण नाही, त्या कधीही जिल्हा कार्यालयात हजर राहत नाहीत. यासह रेशनची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर शासकीय खर्चाने GPS लावण्यात आले होते. मात्र वाहतूक कंत्राटदार कृपालसिंग गुलाटी यांच्या अनेक वाहनांवर GPS लावण्यात आलेले नाहीत. तसेच त्यांच्या अनेक वाहनांची कोणतीही कागदपत्रे नसून अनेक वाहने अपात्र असून सुद्धा शासकीय सेवेत आहेत व या वाहनांद्वारे रेशनच्या मालाची वाहतूक संपूर्ण जिल्ह्यात केली जात आहे. ही बाब जिल्हा पुरवठा अधिकारी तेजश्री कोरे यांना माहिती असून सुद्धा त्या वाहतूक कंत्राटदार कृपालसिंग गुलाटी यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाहीत. याचा अर्थ असे ते कंत्राटदाराला आपल्या आर्थिक फायद्यासाठी पाठीशी घालत असल्याचे दिसून येत आहे. सबबवरील बाबी ह्या गंभीर स्वरूपाच्या असून यास कारणीभूत असणाऱ्या तसेच शासकीय सेवेत सतत गैरहजर राहणाऱ्या जिल्हा पुरवठा अधिकारी तेजश्री कोरे यांना तात्काळ निलंबित करावे. अपात्र वाहने शासकीय सेवेत देणाऱ्या तसेच वाहनाची कोणतीही कागदपत्रे नसताना आपल्या आर्थिक फायद्यासाठी शासनाला फसविणाऱ्या शासकीय कंत्राटदार कृपालसिंग गुलाटी यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांच्या शासकीय वाहतुकीचे कंत्राट रद्द करण्यात यावे, तसेच त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. सदर कार्यवाही येत्या 8-10 दिवसात न झाल्यास मनसे वाहतूक सेनेच्या वतीने जिल्हा पुरवठा कार्यालयात ठिय्या आंदोलन पुकारण्यात येईल, असे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना Washim जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
आज आपल्या चॅनलसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना Washim जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे आहेत, यांच्यासोबत काही Washim जिल्ह्यातल्या विषयावर चर्चा.
जय हिंद, जय MAHARASHTRA, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय असा आहे, जिल्ह्यातील राशन पुरवठा करणाऱ्या वाहनधारकावर कारवाई करण्याबाबत पुरवठा अधिकारी यांना महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने दिनांक 5/10/2023 रोजी निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले होते की ज्या राशन वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्यांचे कागदपत्रे नाहीत आणि जे कागदपत्रे आहेत ते अपूर्ण आहेत. GPS सुद्धा त्या गाड्यावरती बसवलेले नाही. त्या अनुषंगाने पुरवठा अधिकारी तेजश्री कोरे मॅडम यांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते, परंतु त्या निवेदनाची पुरवठा अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज निवेदन देऊन जवळपास 2 महिने उलटून गेलेत, परंतु त्या निवेदनाची कुठलीही दखल घेतल्या गेलेली नाही. या अनुषंगाने दिसून असे येत आहे की पुरवठा अधिकारी ह्या जे वाहन कॉन्ट्रॅक्टदार आहेत, कंत्राटदार, त्यांच्याशी काही आर्थिक घेवाणदेवाण.